मी संदीप खळे. Solapurचं राजकीय वातावरण तापलंय. 7 तारखेला तिसऱ्या टप्प्यातली निवडणूक होते आणि या निवडणुकीमध्ये प्रणिती शिंदे विरुद्ध राम सातपुते ही जोराची टक्कर होते. या लढतीमध्ये दोन आमदार लोकसभेसाठी लढत आहेत. राम सातपुते हे माळशिरसचे आमदार आहेत, तर प्रणिती शिंदे या Solapurच्या आमदार आहेत. या दोन आमदारांमध्ये लोकसभेसाठी लढत होते. नक्की कशी असणार ही लढत? Solapur शहर कोणाला साथ देणार आहे आणि 7 तारखेला कोणाचं पारडं जड राहणार आहे, आदी बाबींवर आपण चर्चा करण्यासाठी Solapur शहरातील नागरिकांशी चर्चा करू, त्यांच्याकडून मत जाणून घेण्याचा प्रयत्न करू. काय वाटतं तुम्हाला, वातावरण तापलंय, जसं ऊन आहे तसं राजकीय वातावरण पण तापलेलं आहे का?
आहे, प्रणिती ताई सध्या येते आता, प्रणिती ताई येते आता.
प्रणितीताई येते, पण याआधी तर भाजपचा उमेदवार इथून निवडून आलाय.
हा. भाजप नाही येणार, भाजप काय केले नाही तर काय करायचं आता? दोन आमदार आले, दोन खासदार आले, विकास कामं का पण केले नाही, काय नाही Solapurात. हा.
मोदींची गॅरंटी आहे बोललं जातं.
मोदी गॅरंटी का हसते आता, सध्या काय बोलायला येत नाही आता ना.
राम सातपुते जे आमदार आहेत ते भाजपचे आमदार आहेत, त्यांचंही काम चांगलं होतं, ते आता लोकसभेला उभे आहेत.
राम सातपुते पण Solapur कुठे आहे सध्या साहेब?
कुठले आहेत मग?
Solapurचे ताई आहे ना, ताई सध्या ताईचा जोर आहे त्याचा.
ताईंचा दौर आहे.
हा जोर.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. Solapurचं वातावरण तापलेलं आहे, कुणाची हवा वाटते?
इलेक्शनचा का? मोदी.
कोण आहे उमेदवार?
राम सातपुते.
सुप्रिया प्रणिती शिंदे जे आहेत त्यांचं काम कसं आहे?
ठीक आहे.
आमदार म्हणून त्यांनी काही काम केले?
केले.
तर राम सातपुते भाजपचे उमेदवार आहेत, तेही आमदार होते, परंतु ते बाहेरचे असं बोललं जातं, बाहेरच्या जिल्ह्यातून आले.
पण ओके आहे ना, खासदार ओके आहे, खासदारसाठी ओके आहे एकदम.
काम चांगले.
बेस्ट आहे.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. कुणाची हवा आहे Solapurमध्ये?
आमची मुलगी आल्या म्हणून थांबलो मी तर.
नाही, राजकारण जे तापलंय,
राजकारणामध्ये नाही आहे.
सर्वसामान्य खुश आहे का पण या राजकारणावर?
नाही आहे.
नाही. जे सरकार आहे, सरकार सर्वसामान्यांसाठी निर्णय घेते का?
नाही घेत, नाही घेत.
नाही घेत. अजून काही नागरिकांशी. Solapurची निवडणूक लागलेली माहिती आहे का तुम्हाला?
हो.
कोण आहे उमेदवार?
प्रणिती शिंदे.
त्यांच्या विरोधात? त्यांच्या विरोधात कोण आहे?
ते दुसरं काय
भाजपचा उमेदवार आहे त्यांच्या विरोधात, माहिती आहे का?
माहिती नाही.
राम सातपुते.
हा.
कोणाची हवा आहे?
कोण निवडून येईल अशी हवा आहे?
हात हात.
हात कुणाचा आहे हात?
प्रणिती शिंदे.
प्रणिती शिंदेचा, काँग्रेसचा. तर काँग्रेसची हवा आहे म्हणतात, वाटतं का तुम्हाला?
आता सध्या तर ताईंची खूप वारा असं आहे ना, ताईंच्याकडे लय भरपूर आहे, परंतु हे राम सातपुते कुठला काय आहे, बीडचा पार्सल आहे, ह्याला काय ह्यानी अजून इथले एक मोठे मोठे जे राजकारणात ते घरं पडू नये आणि त्यांचे पुतणे बितणे घेऊन हे करायलेत ना. आणि रोजगारी एवढी आहे तर आतापर्यंत जे दोन जे खासदार झालेत ते खासदार काय केले, फक्त इकडं त्या बंगल्यावर जायचं, ह्या बंगल्यावर जाऊन इकडं बसायचं. आणि काही ठिकाणी कसं आता बेरोजगार आहे, आता मी स्वतः पण आहे ना, मला 300 रुपये कमवायचे म्हणले Solapurमध्ये आहे ना लय फिरावं लागेल.
यापूर्वी भाजपचे खासदार निवडून आलेले आहेत Solapurमधून.
ते खासदारांचं नाव पण मला माहित नाही. ते महाराज काय इकडे तिकडे फिरत होते, त्यांनी गोरगरीब जनतेकडे काय लक्ष दिले नाही. आणि कोरोना काळात तर त्यांनी कुठं आता एक गल्ली बोळात किंवा Solapurचं कोण आपलं जिवंत आहे किंवा मेला आहे काय हे सुद्धा माहित नाही त्यांना. फक्त यांनी इकडे तिकडे मठात जाऊन बसणे करणे एवढं त्यांच्याकडनं काम झालेलं आहे.
आधीच्या खासदारांनी काम केलं नाही असं ते म्हणतायत, काय वाटतं तुम्हाला, केलं की नाही खासदार?
काम केले तिने, पण आता काय पण म्हणा, ओनली रामभाऊ सातपुते निवडून येणार Solapur जिल्ह्यातून खासदारकीला.
काय येतील राम सातपुते, का निवडून येतील?
काय नाही, भाजप मोदीच्या मुळे.
यांनी तर नाराजी व्यक्त केली.
नाही, त्यांचं काय आपल्याला मत माहित नाही, आपलं मत ओनली रामभाऊ सातपुते निवडून येणार.
का सातपुतेंना निवडून दिलं पाहिजे?
मोदीमुळे निवडून दिला पाहिजे.
मागच्या वेळेस मोदींमुळेच खासदार निवडून आले होते, ते फिरकलेच नाहीत असे.
आपण देशासाठी मतदान करणार आहे यावेळेस.
पण त्या खासदारांनी जाऊन काम केलं पाहिजे ना संसदेत.
कुठले?
तुम्ही जो खासदार निवडून आधीचे जे खासदार होते ते तुम्ही संसदेत भाषण करताना कधी पाहिले का?
केलेत की आता रोडचे हे ते कामं केलेतच की. पाहिले की.
कोणत्या विषयावर त्यांनी भाषण केलं?
आपल्या विकासाच्या विषयावर.
काय नाव आहे आधीच्या खासदारांचं?
जय सिद्धेश्वर महाराज.
ते आता कुठे आहेत?
आता आहेत Solapurात. ते काय गोड कोण?
राम सातपुतेंचा प्रचार करतात का ते?
नाही नाही, आता सध्या तिने करत नाही.
का नाही करत?
ते आता काय आपल्याला माहित नाही, पण रामभाऊ सातपुते निवडून येतील एवढं आपल्याला आश्वासन आहे.
बाहेरचे आहेत राम सातपुते असं बोललं जातं.
नाही.
आक्षेप घेतात त्यांच्या बाहेरचे आहेत म्हणतात.
बोलू आता त्यांच्यासोबत आपण चर्चा करू.
कोणाची हवा, कमळाची का पंजाची?
आता सध्या का ही जी पंजाची हवा, मोदी हा सरकार लोकांना फसवागिरीचा मोदी आहे. हे असं चालणार नाही.
काय फसवलंय? काय फसवलंय?
हा, अहो 2000 देणार आणि 400चा गॅस आज 1500वर नेऊन ठेवला.
काय फसवलंय? पण मागच्या वेळेस मोदीचे खासदार निवडून आले होते Solapurमधून.
हा येऊ दे की, त्यावेळेस एक लाट होती त्याची, आता तो लाट संपलेली आहे मोदीजी.
लाट संपली.
हा,
Solapurचे खासदार कोण होणार?
प्रणितीताई शिंदेच होणार.
प्रणिती शिंदे होणार.
हा.
मतदान आहे का तुमचं?
नाही.
करता का मतदान?
नाही.
अजून काही नागरिकांशी बोलायचा प्रयत्न करू. Solapurची निवडणूक लागलेली माहिती आहे? कोण उमेदवार आहे?
सांगता नाही.
नाही सांगता येत. मतदान नाही करत?
मतदान करायचं.
उमेदवार तर माहित पाहिजे ना, 7 तारखेला निवडणूक. तर तुम्हाला माहित आहे का उमेदवार कोण आहे?
प्रणिती शिंदे.
त्यांच्या विरोधात?
सातपुते.
काय चिन्ह आहे सातपुतेंचं?
कमळ.
आणि प्रणिती शिंदेचं?
हात.
कशी लढत होईल?
चुरशीनं होईल.
एकतर्फी नाही होणार?
एकतर्फी होणार.
मागच्या वेळेस भाजपचे खासदार निवडून आले होते, यावेळेस येतील का?
काय सांगू शकत नाही.
पण चर्चा ऐकायला भेटते ना कानावर प्रवास करताना.
सांगू शकत नाही.
भाजपची चर्चा ऐकायला येते. जास्त करून भाजपची चर्चा ऐकायला येते.
प्रणिती शिंदेची नाही?
त्यांची पण आहे, कारण की दोन्ही चर्चा सेम ऐकायला येते जास्तीत जास्त करून.
तुम्हाला काय वाटतं, कुणाला निवडून द्यायला पाहिजे?
भाजप येते माझ्या मनाने तर असं वाटतंय.
का भाजप द्यायला पाहिजे?
भाजप म्हणजे आज काही लोक शेतकरी म्हणतात की
तुमचं मत काय, का निवडून द्यायला पाहिजे?
म्हणजे शेतकऱ्यांसाठी सुटका नाही का, ते कर्ज वगैरे माफ केलं पाहिजे त्यांनी.
मोदींना का निवडून द्यायला पाहिजे?
मोदीला नाही का मागं शेतकऱ्यांसाठी हे केले ना, पीक विमाचे काहीतरी पैसे त्यांना मागं दिले, मिळाले त्यांना.
का द्यायला पाहिजे भाजपला, द्यायला पाहिजे का परत निवडून? गृहिणींचं बजेट जे आहे ते आहे का व्यवस्थित या सरकारच्या काळात?
अजिबात नाही. गॅस किती महाग झालाय. गोरगरीब जनता काय करणार आहे त्याच्यावर सांगा बघू. रोज कमवून खाणाऱ्यांना अवघडच आहे. अवघड, खूप अवघड आहे. भाजीपाला महाग, सगळं महाग.
काँग्रेसचा काळ चांगला होता असं वाटतं का?
काँग्रेसच्या काळात स्वस्ताही होतीच की, आता थोडस महागच झालेलं आहे.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. कुठले आहेत तुम्ही?
मी सोलापूरचाच आहे.
कोणाची हवा आहे सोलापुरात?
सोलापुरात प्रणिती शिंदे.
मागच्या वेळेस सुशील कुमार शिंदेचा पराभव झाला होता. 5 वर्षात असा काय बदल झाला की प्रणिती शिंदेची हवा तयार झाली?
प्रणिती शिंदे जे आमदार होते, तो त्यांचा वडील तेवढा काम करत नव्हता, पण ताईंनी भरपूर काम केला.
अशी कोणती काम आहेत की त्याच्याकडे पाहून त्यांना मतदान झालं पाहिजे?
जे जे पण ताईकडनं मदत भेटते ते 100% भेटते.
सर्वसामान्याशी कनेक्ट आहे का?
आहे आहे.
सर्वसामान्यांचे फोन उचलतात का?
उचलतात.
राम सातपुते हे पण होतकरू आमदार आहेत, मग त्यांना खासदार का करू नये?
नाही नाही, हे आम्ही एकदा एक सोडून दोन दोन खासदार निवडून दिला भाजपचे. एक सुद्धा 5-5 वर्षामध्ये एकदा सुद्धा असं साधं शिफारस सुद्धा भेटली नाही आम्हाला त्या खासदाराकडनं. मग अजून आता आपला घरचा माणूस असताना आम्ही दुसऱ्याला का निवडून द्या? आमच्या हक्काची ताई पंजा.
Solapur चं इलेक्शन आहे, माहिती आहे का?
हो हो.
कोण उमेदवार आहे?
काँग्रेसकडनं प्रणितीताई शिंदे आणि बीजेपीकडनं जे आहे राम सातपुते आहेत.
काटेकी टक्कर आहे की एकतर्फी निवडणूक?
नाही, काटेकी टक्कर म्हणायची गरज नाही सर. 10 वर्ष झालं आपण बघितलंय, रियालिटी आहे. एवढं हायर एज्युकेशन घेऊन आपले Solapurचे जे यंग स्टुडंट्स आहेत ते बाहेर जात आहेत आणि आपल्याला पाहिजे तसं रिस्पॉन्स इथं नाही आहे. आणि ह्यावेळेस प्रणितीताई येणार 101% फिक्स आहे.
राम सातपुते जे आहेत, विद्यार्थी दशेत त्यांनी विद्यार्थ्यांसाठी आंदोलनं केलेली आहेत. युवा आमदार म्हणून त्यांनी संसदेत पण आवाज उठवलेला आहे. मग त्यांना का संधी द्यायला नको?
त्यांनी जे मतं मांडलेत त्यात काय पॉईंट नाही आहे, पण Solapurमध्ये मूळ प्रॉब्लेम जे आहेत ते फक्त प्रणितीताई शिंदेंनाच माहीत आहे. आणि जर जुने विचार करून आपण बघितलं, आतापर्यंत प्रणितीताईंनी केलेलं हे तुम्हाला दिसतंय, सांगायची गरज नाही आहे. त्यामुळं काटेकी टक्कर म्हणण्याचा अर्थ नाही आहे. फक्त जे सोशल मीडिया आहे त्याच्यावरनं तुम्ही म्हणू शकता की हा बाबा होऊ शकतं, म्हणजे हा
निकाल काय येईल? निकाल काय येईल?
निकाल Solapurला तर प्रणिती शिंदे जाणार.
प्रणिती शिंदे यांचा विजय होईल असं ते बोलतायत. बोलण्याचा प्रयत्न करू. Solapur शहरामध्ये आहोत. प्रणिती शिंदे विरुद्ध राम सातपुते जे विधानसभेमध्ये दोन्ही आमदार आहेत. युवा आमदार म्हणून दोन्ही उमेदवारांची ख्याती आहे. मात्र हे दोन्ही उमेदवार लोकसभेला एकमेकांच्या विरोधात टाकलेले आहेत. अनुसूचित जातीच्या राखीव असलेला हा लोकसभा मतदारसंघ आहे आणि अनुसूचित जातीमधून हे दोन्हीही उमेदवार राखीव प्रवर्गातून निवडणूक लढवत आहेत. त्यामुळं या निवडणुकीत मोठा जोश आहे. जेवढं ऊन तापलंय तेवढंच राजकीय वातावरण पण तापलेलं दिसतंय. तर अजून काही नागरिकांशी संवाद साधू. Solapurमध्ये नक्की हवा कोणाची? निवडणूक लागलेली माहिती आहे का?
माहित आहे.
कोण उमेदवार आहे?
दोन जण आहेत.
कोण कोण?
प्रणिती आणि सातपुते आहे.
काय चिन्ह आहे दोघांची?
कमळ आणि हात आहे.
हवा कुणाची?
हवा तर दोघांची बी चालू आहे. आता कोण येणार काय जे काय माहिती नाही.
तुमच्या अनुभवानुसार काय वाटतंय?
अनुभव काय आता काय कळतच नाही ते आल्याशिवाय. अनुभव काय, दोघं बी आल्यासारखं दिसते, त्याचे बी नाचा लागले, त्याचे बी नाचा.
पण नाराजी बोलण्या चालण्यातून कळतं कोण नाराज आहे काय.
बोलण्याचे काय आहे, भांडणं करायचे, मुसलमान हे ते हे लोक हे बोलून हे करतात, दुसरं काय नाही.
म्हणजे
जाती दाखवते, होत नाही होत नाही विकासा मुद्द्यावर.
मुख्य मुद्द्यावर निवडणूक होत नाही, विकासाचा मुद्दा येत नाही, सर्वसामान्यांचे प्रश्न याच्यावर.
सामान्य त्यांना असं केला, यांना असं केला, हे असं काय बी मधी बोलू सगळं मन दुखून सत्यानाश.
पण सर्वसामान्य जे आहेत ते ह्या मुद्द्यांवर मतदान करतील का?
आणि मतदान बघा आता हे असं मन दुखवल्यावर कोण कसं करणार. आता कमळा बी घालणार का असं आहे ना, भांडणं लावल्यावर मग कोण तर बदलणारच त्याचं. असं काय किरकिरी चालू आहे, काय हातला घालणार कमळला घालणार कोण, असं याच्यामध्ये काय तर काय होणारच ते त्याच्यात, असं आहे ते.
Solapurचं राजकारण जे तापलंय त्याच्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
काय नाही साहेब, हे जे इलेक्शन आहे हे सर्वांना महत्वाचं म्हणजे हे काय गल्लीबोळातलं कॉर्पोरेशनचं वगैरे नाही आहे, देशाच्या पंतप्रधानाचं इलेक्शन आहे. त्यामुळं माझ्या मते मोदी साहेबच पुन्हा PM व्हावेत आणि देशाचं कल्याण व्हावं. सर्वांना शुभेच्छा.
कोणते असे जे मोदी साहेबांची कामं आहेत की त्याच्याकडे पाहून सर्वसामान्य मतदान करायला पाहिजे?
साहेब, पूर्ण जगामध्ये आपला नंबर आहे. आता तिसरी मोठी आघाडी होण्याच्या दिशेकडे चाललो आहे. भ्रष्टाचार सारखं पाप कमीत कमी होत चाललेलं आहे. सर्वांना भीती वाटते आता काय करायचं.
पण जे भ्रष्टाचारी आहेत तेच भाजपच्या आसऱ्याला गेलेत असं बोललं जातं.
नाही नाही, त्याचं नाही आहे साहेब, त्याचं नाही आहे गणित. ते त्यांची वेळ आल्यानंतर त्यांनी ते क्लीन करून सापडले तर आत, हे झाले तर बाहेर.
नाही, पण त्यांच्यावर जे आरोप आहेत ते तुम्ही भाजपनीच आरोप केले होते.
हो हो, बरोबर आहे.
अजितदादांबाबत देवेंद्र फडणवीसचा एक व्हिडिओ फिरतोय की चक्की पिसिंग चक्की पिसिंग चक्की पिसिंग, कधीच घेणार नाही, कधीच येणार नाही.
आता सध्या साहेब, हो हो हो, बरोबर आहे.
आता त्या आणि तरी त्यांनी अजितदादांबरोबर युती केली.
आता याच घटनेमध्ये छगन भुजबळ साहेबांना सुद्धा समन हे होतं, ते बेलवर आहेत बाहेर. आता पुन्हा त्यांना आतमध्ये बोलवलंय चौकशी.
तुम्ही जे म्हटले भ्रष्टाचार मुक्तीकडे जे चाललंय, म्हणजे भ्रष्टाचारी पार्टीत घ्यायचं चाललंय, त्यांनी भ्रष्टाचार मुक्त होईल का?
नाही नाही, कसं आहे साहेब, हे बघा लोकशाही आहे, कोण येतो म्हणला नको म्हणता येत नाही. एक घेऊन साईडला काय म्हणताय,
पण मग चांगले नेते का नाही भेटत? क्लीन नेते का घेतले जात नाही?
क्लीन यायला तयार नाही ना साहेब. म्हणजे आता राजकारणमध्ये घाबरतात यायला.
हे राजकारणासाठी वाटेल ते असं चाललंय का मोदी सरकार?
जे पिढीच्या नाही नाही, तसं काय नाही सर. हे सगळे बरोबर असे घेऊन त्यांना साईडला ठेवतात, त्यांना काय कुठलं पद किंवा काही नाही.
पण त्यांचं मतदान भेटतं ना,
हो, देशाला आपल्याला काय सतयुगाकडे घेऊन जायचं आहे काही करून, असं हे राजकारण.
सर्वसामान्य स्वीकारतील का?
सहज बघा साहेब तुम्ही,
Solapurमध्ये काय होईल?
कुठं कमी कुठं जास्त होईल, पण आपकी बार चारसो बारच्या ऐवजी माझं मत आहे Solapurमधले सगळे सीट येतील.
Solapurमध्ये काय? Solapurमध्ये काय होईल?
मी काय राजकारणला आवडता नाही, काय नाही,
शरद पवारांनी ताकद लावली Solapurमध्ये.
काय काय नाही, काय नाही. शरद पवार स्वतः बारामतीत पडत आहेत.
अजून काही नागरिकांशी बोलू. निवडणूक लागली माहिती आहे का तुम्हाला?
नाही,
कुठले तुम्ही?
इथलेच आहे Solapur.
मतदान करता की नाही?
करतो की
आता 7 तारखेला मतदान आहे, मग निवडणूक माहित नाही म्हटल्यावर
आहे की नाही, म्हणजे ते काय ते हे कळत नाही, ते चिन्ह करताय म्हणजे ते राजनीतीचे हे करत नाही.
चिन्ह कळत नाही. मग नाही, ते नाही विचारत तुम्हाला मी.
चिन्ह बीजेपी आपला, हा बीजेपी आहे
सरकारवर तुम्ही समाधानी आहात का? कोण आहे बीजेपीचे उमेदवार?
आपलं सातपुते साहेब.
चांगलं काम आहे का?
आता काम तर त्याला बघितलं नाही, आता काय त्यालाच घालणार ते काय त्याचा मला चांगलं वाटत नाही त्यांचं काम.
प्रणिती शिंदेचं काम कसं आहे? का नाही वाटत?
काय कारण की ती आमचे भागेचं काहीच काम होत नाही, रोड खोदलेली आहे, काम तसंच पडले अर्धवट.
आपण Solapur शहरामध्ये होतो आणि येथील जे राजकीय वातावरण तापलंय, प्रणिती शिंदे की राम सातपुते याबाबत आपण जनमताचा कौल घेण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह संदीप कळे, Solapur.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.